सोलापूर शहर जिल्ह्याकरता असलेल्या कार्यालयात सुविधांचा अभाव आहे. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे लक्ष देणार का? हीच सुविधा केंद्रामध्ये अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले असून वर्षासाठी जागा सुद्धा अपुरी आहे. त्याचप्रमाणे येथे येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही. तसेच येथे प्रतिज्ञापत्र करण्यासाठी आलेल्या नागरिकांना तासनतास रांगेत तात्काळ उभे राहावे लागत आहे. त्यामुळे वृद्ध नागरिक, महिला, शालेय विद्यार्थ्यांना त्रास सोसावा लागत आहे. सोलापूर जिल्हा, त्याचप्रमाणे सोलापूर शहर, सोलापूर उत्तर, दक्षिण सोलापूरसाठी असलेल्या सेतू सुविधा केंद्रात बसण्यासाठी असलेले बाकडे तोडलेली असून या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना सेतू सुविधा केंद्रात अनेक सुविधा दिसून येत आहेत. परंतु जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी यांनी याकडे गांभीर्याने पाहिलेले दिसत नाही. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेला अनेक सुविधांना मुकावे लागत आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी याकडे गांभीर्याने पाहावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.